नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
नांदेड जिल्ह्यातील बारड, तालुका मुदखेड येथील कवळे मार्केटच्या बाजूस मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या डापरवाड कुटुंबाचे घर दिनांक 29 ऑगस्ट रोजी सकाळी 11:30च्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागल्यानं जळून खाक झाल्याची घटना घडली. यामध्ये घरातील जीवनावश्यक वस्तूंची राख रांगोळी झाली. मजुरी करणारं गरीब कुटुंब उघड्यावर आलंय. स्थानिक प्रशासनानं या कुटुंबाला आर्थिक सहाय्य करून त्यांचं पुनर्वसन करणं आवश्यक असतानाही त्याची दखल घेण्यात आली नाही. मात्र या घटनेची माहिती भोकर विधानसभेतील दानशूर सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांना समजताच दिनांक 30 ऑगस्ट रोजी त्यांनी डापरवाड कुटुंबियांची भेट घेऊन त्या कुटुंबियांना तात्काळ 21,000 रुपयांची रोख आर्थिक मदत केली. मुदखेड तालुक्यात माणुसकी अजून जिवंत असल्याचं याद्वारे सिद्ध करून दाखवलंय. याबद्दल डापरवाड कुटुंबीय तसंच गावकऱ्यांच्या वतीनं दादाराव पाटील ढगे यांचे आभार मानण्यात आले, तसंच भरभरून आशीर्वाद दिले.
गोविंद बापूराव डापरवाड.
काय घटना काय घडलेली आहे?
आम्ही काल गुरुवारी घराला कुलूप लावलं आणि शेताकडे कामाला गेलो. कामाला गेल्याच्या नंतर आम्हाला मोबाईलवर असं कळवलं की अशी ना अशी घटना घडली. मग बाजूचे काही शेजारी पाजारी होते, त्यांनी बघितल्याच्या नंतर विजवताना आम्हाला सांगितले की तुमच्या घराला पेट लागली. मग आम्ही धावत आलो इथं तर काहीच उरलं नव्हतं. नुकसान काय म्हणजे असं काही राहिलंच नाही. धान्य होते ते धान्य गेले, अंगावर फक्त राहिले थोडे कपडे राहिलेले आहेत, धान्य गेले, थोडे दागिने होते लेकराचे, आईचे, बायकोचे, ते पण आम्हाला हाती लागले नाही. आम्हाला दादाराव ढगे पाटील यांनी 21,000 रुपये देऊन आम्हाला थोडी मदत केली आणि पंचायतनं आम्हाला थोडंफार सहकार्य केले, आम्हाला राशन बिशन देऊन एका दिवस खायासाठी.
यावेळी उपस्थित असलेले भुजंगराव पाटील ढगे, बालाजी पाटील नागेलीकर, ओमकार पाटील ढगे, आनंद पाटील मगरे, माधव पाटील ढगे, मुदखेड काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख, संदीप देशमुख, सतीश पाटील डोंगरगावकर, रामकिसन माने, गजानन लोमटे, महेश मुलंगे, प्रदीप सवरकर, लोकेश देशमुख, दिनेश आठवले, अमोल आठवले, विशाल वसुमते, काशीनाथ शिंदे, सतीश व्यवहारे यांनी ढगे पाटलांचे आभार मानले.